नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सावता पांडुरंग शेंडे, राहणार वरकुटे खुर्द. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न पडतो, तर कोणती व्हरायटी, पेरूची कोणती व्हरायटी लावली पाहिजे आणि आत्ता चालू मार्केटची परिस्थिती बघता कोणती व्हरायटी चांगली चालेल आणि कोणत्या व्हरायटीच्या रेटची शाश्वती राहील, गॅरंटी राहील, थोडी का होईना गॅरंटी राहील. कारण बरेच जण सांगतात की वर्षात ह्या ह्या पिरियडला छाटणी केली पाहिजे, त्या पिरियडला तुम्हाला दर भेटेल. पण शेतकरी मित्रांनो, अशी परिस्थिती झालेली आहे, बऱ्याच शेतकऱ्यांनी वर्षभर बागा चालू राहत आहेत आणि बऱ्याच जणांच्या टप्प्याटप्प्याने छाटणी होत आहेत. झाडावरती माल असेल तरीही माल सेटिंग कमी झाला असेल तरी शेतकरी 5-6 डोळ्यावरती छाटणी करत आहेत आणि पुढच्या टप्प्याची तयारी करत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अशात आपण बघणार आहोत. तर आपण आज रेड डायमंड, आपल्या रेड डायमंड पेरूच्या बागात आहोत आणि बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं होतं की तुम्ही ह्या बागेविषयी थोडी माहिती सांगा, कारण आपल्याला 1-2 बार गेलेले आहेत बागेचे आणि आपल्याकडे तिन्ही व्हरायटी उपलब्ध आहेत. VNR जो आतून पांढरा असतो, पिंक तैवान जो आतून लाल असतो आणि रेड डायमंड जो आतून फिक्कट गुलाबी कलरचा असतो. तर सध्या मार्केटला तिन्ही पेरूची व्हरायटी उपलब्ध आहेत आणि मार्केटला कोणती व्हरायटी व्यवस्थित रेटने चाललेली आहे तेही बघू आपण. आधी कोणता पेरू कसा आहे, कसा दिसतो आणि त्याची टेस्ट कशी असते ते बघू आपण. तर सुरुवातीला आपण VNR बघणार आहोत. VNR, तर VNR फोडत आहोत आपण. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, माहिती भरपूर भेटणार आहे व्हिडिओमध्ये आणि बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा भरपूर फायदा होणार आहे. तर बघू शकता, तर आपण VNR पेरू चिरलेला आहे. तर बघू शकता आतून व्हाईट आहे, पेरू तयार आहे आणि चांगला गोडही लागतो. गोडीला टेस्ट एकदम व्यवस्थित लागते, पाण्याचं नियोजन एकदम व्यवस्थित लागते आणि स्प्रे वगैरे थोडे टायमिंगला लागतात. सेटिंग वगैरे तुमचा बाहेर जर नियोजन चांगलं राहिलं तर सेटिंग चांगलं होतं, झाड लोड चांगलं देतं. चालू दर VNR पेरूचा चालू दर आत्ता सध्याला 200 ग्रॅमपासून 450 ग्रॅमपर्यंत आज चालू सध्याचा दर 40 ते 45पर्यंत चाललेला आहे. तर बघू आपण नंतर पिंक तैवान. तर बघू शकता पिंक तैवान सॉफ्ट कलर राहत आहेत पेरूचे, पूर्ण कलर येत नाही. आणि ह्याची टेस्ट एकदम व्यवस्थित आहे, गोड आहे. पाऊस जर जास्त झाला किंवा जमिनीत पाणी मुरले जास्त किंवा झाडांनी जास्त पाणी घेतले तर थोडा टेस्टमध्ये थोडा बदल राहतो, थोडा गोडीला कमी येतो. त्यामुळे आता व्यवस्थित टेस्ट लागत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तैवानचा विचार केला पिंक तैवान, तर बऱ्याच शेतकऱ्यांचा आता सध्या पिंक तैवान चालू आहे आणि पिंक तैवानचा सध्याचा रेट 15 रुपयापासून 25 रुपयापर्यंत चांगले माल जात आहेत. त्यामुळे पिंक तैवानची परिस्थिती आता सध्याला चालूला शेतकऱ्यांना परवडत नाही, कारण माल कमीत कमी 25 ते 30 रुपयाच्या प्रति किलो 25 ते 30 रुपयाच्या पुढे विक्री झाली तरच पिंक तैवान परवडतो. किंवा VNR जरी असेल तोही 25-30 रुपयाच्या पुढे हातात बसला तरच शेतकरी मित्रांना पेरू परवडतो, त्याच्या खाली आला तर पेरू परवडत नाही. तर शेतकरी मित्रांनो, नियोजन व्यवस्थित ठेवा, कोणता पेरू व्हरायटी लावायची त्याचे नियोजन व्यवस्थित करा. आणि आता आपण पाहणार आहोत रेड डायमंड. आपल्याकडे तिन्ही व्हरायटी आहेत, तिन्ही व्हरायटीचा आपल्याला थोडा अनुभव आहे, बाहेर आलेले आहेत भरपूर. तर आता रेड डायमंड बघत आहोत आपण. तर हा पाहू शकता रेड डायमंड, एकदम सॉफ्ट. ज्या शेतकरी मित्रांना माहीत असेल रेड डायमंड काय आहे तर त्या नावात ऐकून लक्षात आलं असेल, कट्टा असा एकदम खुसखुशीत आणि मऊ, त्यामुळेच पेरूचा किंग आहे, किंग डायमंड, त्यामुळे म्हणलं जातं रेड डायमंड. तर शेतकरी मित्रांनो, वा, ह्याची टेस्ट एकदम मऊ मऊ आणि एकदम गोड. तर बघू शकता रेड डायमंड. तर चालूचा रेट शेतकरी मित्रांनो 100 ते 110 प्लस, म्हणजे प्रति किलो 100 रुपये ते 110 रुपये प्लस जागेवरती चाललेला आहे. तर ह्याच्यात शेतकरी मित्रांनो बरीच माहिती घेऊ आपण, थोड्या वेळात जास्त माहिती सांगण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ पूर्ण बघा, भरपूर फायदा ठरेल. ज्या शेतकऱ्यांना पेरूची लागण करायची आहे त्यांना कळत नसेल कोणत्या पेरूची लागण करावी, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर लाईक करा आणि शेअर करा. तसेच की मित्रांनो, आपण व्हिडिओ आता महत्त्वाचा व्हिडिओ चालू करत आहोत. तर बघू शकता रेड डायमंड बघून घ्या. तर सध्याची परिस्थिती, बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न पडतो किंवा बऱ्याच जणांना लावायची इच्छा असते, पण नक्की माल किती निघतो आणि टेस्ट कशी असते, किंवा बऱ्याच जणांनी पिंक तैवान लावला असेल किंवा VNR, बरेच जण लावायच्या आधी त्यांना बऱ्याच व्हरायटी बघायलाही भेटत नाहीत आणि खायलाही भेटत नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, तर आपल्याकडे तिन्ही व्हरायटी, तिन्ही व्हरायटीचा थोडा अनुभव आहे. तर रेड डायमंड शेतकरी मित्रांनो, तर कमीत कमी गेल्या वर्षी कमीत कमी ज्यावेळी नोव्हेंबरमध्ये ह्या पिरियडला गेल्या वर्षी पेरू ज्यावेळेस तैवान 18 ते 20 रुपयावरती आला, त्यावेळेस रेड डायमंड 50 ते 55 रुपयाच्या खाली आला नव्हता. म्हणजे कितीही पडीच्या काळात रेड डायमंड आपल्याला साथ दिलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, त्याची थोडी माहिती घेऊ. रेड गुजरात, तर रेड गुजरात एकरी एकरी साधारण तुमचं व्यवस्थित अंतर ठेवलं 8 बाय 10 झाडामधील अंतर 8 ठेवलं किंवा झाडामधील अंतर 9 बाय लाईनमधील अंतर 10 ठेवलं तर शेतकरी मित्रांनो, एकरी तुमची 9 बाय 10वरती असं लागेल तर एकरी 500 ते 550 झाडं बसतील. तर साधारण एकरी उत्पन्न त्याचं सरासरी एका झाडावरती दरवर्षी 100 फळ धरलं, सरासरी पहिलं वर्ष सोडलं, पहिल्या वर्षी जर सेटिंग जुळलं नाही तर दुसऱ्या भारापासून सरासरी एका झाडावरती 100 फळ सेटिंग धरलं, 100 फळ तर साधारण 5 10 50, 50,000 फम बसतो आणि 5 दुनी 10 तर 50,000 फममध्ये 200 ग्रॅमनी सरासरी धरली, वजन जास्त भेटतं. तर सरासरी आपण 200 ग्रॅमनी जरी धरलं तर 10 ते 12 टन उत्पन्न नक्कीच भेटतं, सरासरी 100 जरी सेटिंग धरलं तरी. आणि सरासरी जर आपण 60 ते 70 रुपये जरी धरला तरी तुम्हाला 7 10 70 तर 6 ते 7 लाखाचं उत्पन्न कुठेही गेलेलं नाही. तर शेतकरी मित्रांनो, माल जुळवणं, माल व्यवस्थित सेटिंग करणं, बागाची काळजी घेणं आपल्या हातात आहे. आपण त्याचं स्प्रेचं टायमिंग, रानाला खत पाणी कसं देतो किंवा कोणत्या गोष्टीवरती किती भर देतो किंवा बऱ्याच खर्चात न पडता, कोणाच्याही काही ऐकून बऱ्याच खर्चात न पडता तुम्ही व्यवस्थित तुमच्या बागाचं अभ्यासपूर्वक नियोजन केलं तर शेतकरी मित्रांनो बागा नक्कीच परवडतात. तर आपली ही जी बाग बघू शकता, ही बाग साधारण आपली 27 महिन्याची बाग आहे. तर दुसरा बहार चालू आहे त्याच्यावरती आणि आपण एप्रिलमध्ये छटणी केलेलं आहे. सेटिंग चांगलं झालेलं आहे. दुसऱ्या कोणत्याही व्हरायटीला सेटिंगला अडचण येत नाही. तुमची मार्चची छटणी असू द्या, फेब्रुवारी छटणी असू द्या, एप्रिलमधली, पण तुमची जर रेड डायमंड हे जे जर उन्हाळ्यात छटणी असेल, मग एप्रिलच्या आधी फेब्रुवारी, जानेवारी, मार्च ह्या पिरियडला जर छटणी असेल तर तुमचा एप्रिलमध्ये मार्च एप्रिल ह्या पिरियडला जर उन्हात घावलं तर सेटिंग व्हायला थोडा ताण देतो. 38-40च्या वर टेम्परेचर गेलं तर रेड डायमंड सेटिंगला थोडा ताण देतो. तसं पिंकही देतो, पण व्यवस्थित नियोजन ठेवलं रेड डायमंडचं तर सेटिंगला काहीही अडचण येत नाही शेतकरी मित्रांनो. कारण आपली ही एप्रिल छटणी आहे, थोडं टप्प्याटप्प्यात सेटिंग झालं पण सेटिंग झालं व्यवस्थित. त्याचं पाण्याचं नियोजन, स्प्रेचं नियोजन, छटणी केल्यानंतर 2 ते 4 दिवसात बुरशीनाशक आणि कीटकनाशक घ्यायचे. तर ते कशामुळे, तर ज्यावेळेस आपण काडीची छटणी करतो झाडाची, तर छटणी केल्यानंतर जे काडी कट केलेल्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होतो त्या ठिकाणी किडे वगैरे त्या छटणी केलेल्या मध्यभागी तिथे अंडी घालतात आणि ती काडी सोडू शकते किंवा जुळू शकते जास्त उन्हाच्या तीव्रतेमुळे. त्यावेळेस तुम्ही सिलिकॉनचाही स्प्रे घेऊ शकता, जेणेकरून झाडाला उष्णतेपासून संरक्षण होईल. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचा स्प्रे झाला पाहिजे आणि हळूहळू फुटल्यानंतर एक 15-20 दिवस गेले, थोडे थोडे फुटवे दिसायला लागल्यानंतर ना 1261 मायक्रोन्यूटन वगैरे स्प्रे झाले पाहिजेत, जेणेकरून फुटवे चांगले निघतील आणि कळी निघेल. आणि नंतर पुढचा टप्पा कसं असतं शेतकरी मित्रांनो, प्रत्येक गोष्ट आधीच वातावरणानुसार स्प्रे बसले पाहिजेत, कारण सर्व गोष्टी आत्ता मी सांगेल तशाच होतील असं नसतंय. बऱ्याच गोष्टींचा परिणाम वेगळा राहतो, वातावरण वेगळं राहतं, रान हलकं भारी असतं, त्यामुळं मटेरियलची कमतरता एखाद्या क्षेत्रात एखाद्याचं रान काळं असेल तर त्या ठिकाणी पाण्याची मात्रा कमी लागते. रेड डायमंड काळ्या रानात सेटिंगला थोडा ताण देतो. थोडं पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवलं तर शक्य आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तुमचं जर रान चांगलं असेल, मुरमाड असेल किंवा खडक असेल थोडा, तरी चांगला येतो रेड डायमंड. म्हणजे कोणताही पेरू चांगलाच येतो, पण रेड डायमंडला शक्यतो पाण्याचा निचरा होणार रान आणि उंचावरचं रान असेल तर बेस्टच आहे. आणि दुसरी गोष्ट, पाण्याचं नियोजन व्यवस्थित ठेवलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, आपले फुटवे वगैरे झाल्यानंतर ना कॅल्शियम बोरांचा स्प्रे रेग्युलर झाला पाहिजे, जेणेकरून आपल्याला कळी निघण्यास चांगली मदत होईल, कळी सेट होण्यास चांगली मदत होईल. तुमचे झाड पिवळसर वगैरे जाणवत असेल किंवा नवीन फुटलेले शेंडे जे नवीन फुटतात ते जर पिवळसर जाणवत असतील तर त्याला फेरस डिफिशियन्सी राहते, ते खालून गेले पाहिजे, वरून स्प्रे झाले पाहिजेत. आणि शेतकरी मित्रांनो, दुसरी कोणती काळजी घेतली पाहिजे तर पावसाचे दिवस असतील तर जमिनीत मुळ्याचे काम कमी चालते, तर त्या पिरियडला तुम्ही झाडाच्या बुडात ड्रीपद्वारे पाणी न देता तुम्ही बुडावरती सल्फर आणि ह्युमिकचं ड्रिंचिंग करू शकता. त्यांनी नवीन मुळीही तयार होईल आणि जमिनीतील मुळीला संरक्षण भेटेल. सल्फर हे बुरशीनाशकाचंही चांगलं काम करतं आणि अन्नद्रव्य वाहकाचंही चांगलं काम करतं, उपलब्ध करून देतो. थोडक्यात जमिनीतील अन्नद्रव्य झाडाला उपलब्ध करून देते सल्फरचं, गंधकचं हे काम राहतं. तर शेतकरी मित्रांनो, थोडी थोडी टप्प्याटप्प्याने काळजी घेतली पाहिजे. तुम्हाला काय अडचण येते, कोणत्या टप्प्यात अडचण येते किंवा तुमच्या झाडाला कोणती डिफिशियन्सी आहे हे तुम्ही ओळखा आणि वेळच्या वेळी त्याला मायक्रोन्यूट्रिएंट कोणते लागते ते द्या. तर शेतकरी मित्रांनो, थोडी काळजी घ्या. आणि आपण बघितलेच रेड डायमंड. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोणताही व्हरायटी लावा, कारण जे VNR जे आहे, जी पांढरी व्हरायटी आहे ती एक्सपोर्टला चांगली चांगते, टिकवण क्षमता चांगली राहते. पिंक तैवान ही एक्सपोर्टला जाते, टिकवण क्षमता ही मीडियममध्ये चांगली आहे. आणि रेड गुजरात एक्सपोर्टही होतो, पण सध्या बऱ्याच मार्केटमध्ये आणखी रेड डायमंड पोचलेलं नाही. बऱ्याच ठिकाणी जाऊन आल्यानंतर असे समजले की बऱ्याच ठिकाणी बऱ्याच व्यापाऱ्यांना रेड डायमंड उपलब्ध झालेला नाही किंवा मिळत नाही, त्यामुळे त्याचे रेट कमी येत नाहीत आणि आणखी तरी 4 ते 5 वर्ष कमीत कमी कमी येत नसतात. कशामुळे सांगतो एवढे, कारण थोडं फिरल्यानंतर लक्ष देतं, अजून बरेच ग्राहकांपर्यंत रेड डायमंड पोचलेला नाही आणि बऱ्याच फोन येतात की आम्हाला रेड डायमंड लावायचा आहे किंवा रोपं कुठे भेटतात. पण बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न पडतो की पुढे जाऊन काय होईल किंवा विक्री होईल का, तैवानसारखी परिस्थिती होईल का. तर शेतकरी मित्रांनो, पुढील गोष्ट कोणालाही सांगता येत नाही, कारण चालू परिस्थिती बघून पुढचा निर्णय घ्यायचा असतो. रेड डायमंडचीही पुढे जाऊन तीच परिस्थिती होईल, पण कधी 4-5 किंवा त्याच्यापेक्षा जास्तही दिवस घेऊ शकते किंवा नाही होऊ शकत. कशामुळे? कारण ज्या शेतकरी असे म्हणतात रेड डायमंडची अशी परिस्थिती होईल किंवा 15 आणि 20 रुपयांनी विकेल किंवा असं, तर शेतकरी मित्रांनो, मार्केट खूप मोठं आहे, तिथपर्यंत पोहोचण्यासाठी वेळ जातो. आणि दुसरी गोष्ट, जे शेतकरी म्हणतात रेड डायमंडची ही अशीच परिस्थिती होईल, तर त्यांना मी विचारतो, तुम्ही रेड डायमंड खालाय का? रेड गुजरात पेरू खालाय का? तर शेतकरी मित्रांनो नाही, म्हणजे भेटलाच नाही. तर हा विचार करा, तुम्हाला खायला अजून भेटलेला नाही तर तुम्ही म्हणता ही अशीच परिस्थिती होईल. तर शेतकरी मित्रांनो, दोन्ही बाजू असतात, निगेटिव्ह पॉझिटिव्ह बाजू असतात. दोन्ही बाजूने आपणही विचार केला पाहिजे, पुढच्या परिस्थितीचा अंदाज घेतला पाहिजे, कोणत्या व्हरायटी लावायला पाहिजेत, कोणत्या व्हरायटी मार्केटला टिकतील, पेरूची म्हणजे कोणत्याही फळाची टिकवण क्षमता आणि त्याची टेस्ट हे खूप महत्त्वाची राहते. कारण हे तिन्ही व्हरायटीपैकी VNR आणि बऱ्याच व्हरायटी आहेत पेरूच्या. तर आपल्या चालूला सध्या VNR, Taiwan आणि रेडमध्ये रेडची क्वालिटी खायला एकदम बेस्ट, कलरला एकदम बेस्ट आणि उत्पन्नालाही एकदम चांगली आहे. सेटिंग चांगलं जुळलं, तुम्हाला व्यवस्थित नियोजन करता आलं तर नक्कीच रेड डायमंड ही सक्सेस आहे. कोणाला काय अडचण असेल तर नक्की मेसेज करू शकता आणि आपण नक्कीच त्याची मदत करू. तर शेतकरी मित्रांनो, निर्णय तुमचा आहे, विचार करा, थोडं बागा फिरा, मार्केट फिरा थोडं, आपल्याला कोणत्या व्हरायटी लावल्या पाहिजेत ही बघा आधी आणि लागण करा. धन्यवाद.